नमस्कार मंडळी, आज आपण यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी कराड येथे आलेलो आहे. चला चला तर जाऊया कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. चला.
कारगिल पशुखाद्य हे जनावरांसाठी खरोखरच किती फायदेमंद आहे. दूध उत्पादकांच्या आयुष्याला नवीन वळण. योग्य पोषण तंत्रज्ञानाने मिळवा निरोगी पशु आणि अधिक दूध उत्पादन. चला तर जाऊया, आपण पाहू.
ओके, माझं नाव आकाश हरीश पाटील. मी सातारा मार्केट बघतो पूर्ण. हे कारगिल कंपनीचा जो पशुखाद्याचा स्टॉल आपल्या कराडमध्ये लावलेला आहे, ही कारगिल कंपनी जी आहे ही ॲनिमल न्यूट्रिशनमध्ये जवळजवळ गेले 160 वर्षापासून काम करते. जवळजवळ 70 देशांमध्ये ह्या कंपनीचं काम आहे आणि जनावरांच्या पशुखाद्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने जनावरांचं आरोग्य, दूध, फॅट, SNF ह्या गोष्टींसाठी प्रामुख्याने काम करत असते.
तर आता याचा खरोखर म्हणजे गुरांसाठी याचा काय फायदा होतो म्हणजे गुरांना, शेतकऱ्यांना?
ह्याच्यामध्ये सर काय आहे, स्टेज वाईज प्रत्येक प्रोडक्ट आपलं जे प्रत्येक स्टेज वाईज येतं. लहान वासरांपासून अगदी दुधाळ गाईपर्यंत सगळ्या प्रकारचं खाद्य आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये स्टार्टर, ग्रोवर, हिप्पर, ट्रान्झिशन, दुधासाठी Milkgen 10000, Milkgen 8000 आणि Milkgen 5000 हे तीन प्रोडक्ट आपले येतात. हे आपण त्याचे सॅम्पल ठेवलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता, प्रत्येक ह्याचं सॅम्पल इथं अवेलेबल आहे.
बोलत राहा तुम्ही. हे ब्रँड नेम आहे, ब्रँड नेम.
हा, हे फीड जे आहे सर, हे अशा बॅगमध्ये येतं. हे 50 किलोच्या बॅग सगळ्या येतात.
आणि कसं सर्वसाधारण कसं किलो पडतं?
हे साधारणपणे घेईल असं आहे, म्हणजे साधारणपणे 1750, 1650, 1450 अशा किमती आहे त्याच्या.
आणि तुमच्या शाखा कुठं कुठे कुठे आहेत?
हे आपलं उमरज, कराड, सातारा प्रत्येक गावा ठिकाणी आपल्या शाखा आहेत. ज्या शेतकऱ्यांना कोणाला जर अवेलेबल करायचं असेल तर माझा नंबर देतो, ह्याच्यावरती अवश्य कॉन्टॅक्ट करा. माझं नाव आकाश हरीश पाटील. 7972722908 हा माझा नंबर आहे, ह्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा.
तुमचं कार्ड असेल तर कार्ड. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद sir, thank you.
Milkgen protein हे पशूंसाठी किती फायदेमंद आहे हे आपण पाहिले आहे. खरोखरच याचा एकदा वापर करून पहा. प्रामुख्याने याच्यामध्ये दूध उत्पादन वाढते, तसेच दुधाचा दर्जा सुधारतो.
एकूणच संतुलित प्रोटीन मिळाल्यामुळे खरोखरच जनावरांची प्रकृतीच चांगली राहते आणि दूध उत्पादनातही वाढ होते. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच याचा आपल्या पशुसाठी याचा वापर करा आणि आपल्या उत्पन्नात नक्कीच वाढ होईल. धन्यवाद.